स्टेटमेंटमध्ये सांगण्यात आलेलं आहे मॅनेजरकडून की हे सगळं उत्खनन कंपनीसाठी होत आहे, कोणत्याही चारी क्षेत्रासाठी किंवा कशासाठी होत नाही. फॉरेस्ट पासून 200 मीटरच्या अंतरामध्ये हे सगळं उत्खनन चालू आहे. फॉरेस्टमधून अवजड वाहन वाहतूक चालू आहे. एका हरणाचा नुकत्याच काही दिवसापूर्वी या ठिकाणी मृत्यू झालेला होता धडकून. तिकडे सर खाली दोन गाड्या आहेत, गाडी आणि पोकलँड.
वनक्षेत्र बाहेर आहे.
नाही, वन क्षेत्रातून आता त्यांनी जबरदस्तीने तुमच्या कर्मचाऱ्याच्या समोरून घेऊन गेले. नाही, आतमधूनच गाड्या जात होत्या साहेब. व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे त्याचं. नाही, बंद करण्याचा तुम्ही मला सांगू नका मी बंद करायचं का नाही, मी पत्रकार आहे.
असू द्या,
हो, मला नाही नाही खाली का म्हणून करू, अधिकार आहे माझा तो, खाली करायचं का नाही तो.
आहे आहे ना,
हो, बंद नाही करणार मी, व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद करणार. तुम्ही मला सांगू नका, तो लॉज आहे आमचा, अधिकार आहे आमचा.
अधिकार नाही.
कसं काय अधिकार नाही? अधिकार कसं काय? ऑन ड्युटी आहात तुम्ही. तुम्ही ज्या तीन गाड्या आहेत त्याच्यावरती करा.
कारवाई करतोय आम्ही सर, कारवाई करतोय आम्ही. उगीच विनाकारण काय तुम्ही हे करताय आम्हाला?
नाही नाही, इथून गाड्या पाठीमागे घेऊन गेलेल्या आहेत.
हॅरेस करायचंय का तुम्हाला? उगाच विनाकारण हॅरेस करायचंय का?
नाही नाही, तुम्हाला हारेस कोणत्याही प्रकारचं करत नाही मी.
मग कशासाठी तुम्ही करताय उगाच?
बंद करा म्हणलंय ना, बाकीचं आम्ही बघू.
नाही, कशासाठी बंद करायचं असं म्हणतोय मी?
उगाचसाठी करताय तुम्ही? एक पकडली ना गाडी आम्ही, पकडली हो तर ठीक आहे ना.
कुठली खाली इथूनच गाड्या तुमच्या फॉरेस्टच्या हद्दीतून गेलेल्या आहेत.
आता एक गाडी पकडली, बाकीच्या गाड्या आणतोय की मी.
ठीक आहे ना, बघतो ना मी, लाईव्ह चालूच राहू दे ना.
तुम्ही आधी वनक्षेत्राच्या बाहेर व्हा. चला, तिथून तिथून करा, तिथून.
कसं काय तुम्हाला अधिकार आहे मला वन क्षेत्राच्या बाहेर काढण्याचा?
तुम्ही वनक्षेत्रात येण्याची तुम्हाला परवानगी आहे का?
कशाची?
तुम्हाला परवानगी आहे का वनक्षेत्रात?
रिपोर्टिंग करण्याची, रिपोर्टिंग करण्याची.
तुम्हाला वनक्षेत्रात येण्याची परवानगी आहे का?
तुमच्या साहेबांना मी फोन लावतो लगेच, सूर्यवंश साहेबांना.
तुम्ही बाहेर व्हा पहिले, तिकडे बाहेर व्हा.
तुम्ही तुम्ही अंगाला हात लावू नका.
मी माझे काम करतोय, तुम्ही माझं काम करताना मध्ये अडथळा आणू नका.
पत्र कुठं अडथळा आणलाय तुम्हाला मी?
तुम्ही बाहेर व्हा पहिले, तुम्ही बाहेर व्हा पहिले.
अडथळा आणलाय अजिबात नाही. कशामुळे बाहेर हो?
चल रे.
तुम्ही बाहेर व्हा मग तुम्ही
हात अंगाला हात लावू नका साहेब. तुमचं नाव काय? तुमची नेम प्लेट कुठे आहे?
तुम्ही मला नाही विचारणार कोण म्हणणार कशामुळे म्हणजे
मग तुम्ही मला बाहेर हो कसं काय म्हणताय? कशामुळं? कारण काय? पत्रकारांना तुम्ही कसं काय बाहेर हो म्हणता?
प्रत्येकाला असं फॉरेस्ट मध्ये यायला अधिकारच नाही.
इलिगल या ठिकाणी कसं काय पत्रकारांना फॉरेस्ट, मग हे फॉरेस्टमध्ये अधिकार आहे का यांना उत्खनन करण्याचा?
हो, कुणाला बी
मला ते सांगा.
फॉरेस्ट मध्ये करत नाही.
कारवाई करतो ना आम्ही, तुम्ही बाहेर व्हा ना पहिले, तुम्ही बाहेर व्हा.
कशासाठी? कशासाठी?
आम्ही कारवाई करतो त्याच्यावर.
नाही नाही, करा की. तुम्हाला मग अडथळा कुठं आणलाय कारवाईमध्ये मी?
तुम्ही काय परत परत हॅरेस करताय उगाच विनाकारण?
नाही, हरेश याला हरेश म्हणत नाहीत.
हा?
इलिगल उत्खनन होत असताना तुम्ही त्याला काही ऍक्शन घेत नाही आणि तुम्ही पत्रकारांना बाहेर काढता. सर, हे कशामध्ये बसतं?
तहसीलदारला बोला, आम्हाला बोलू नका.
तहसीलदार पण येणार आहेत.
तहसीलदारला बोला, ते
सगळ्यात अगोदर तहसीलदारला इन्फॉर्म केलेलं आहे.
तहसीलदारला बोला, आम्हाला बोलायची गरज नाही.
तुमचं नाव काय सर?
मला तुम्हाला गरज नाही. मग आपलं माझा अधिकारी मला साहेब विचारेल, तुम्ही विचारायचा मला अधिकार नाही.
मग त्यांना तुमचं नाव काय साहेब?
कळलं का?
अहो काय बाहेर जा म्हणण्याचा अधिकार आहे का यांना आपल्याला फॉरेस्ट मधनं? हे इलिगल वाहतूक चालते, त्यांना बाहेर काढत नाही, त्यांच्या ऍक्शन घेत नाही, पत्रकारांना तुम्ही बाहेर जा म्हणता.
बाजूला.